हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर चला मग आज बनवूया मस्त टम्म फुगलेल्या अगदी सोप्या पद्धतीने पुरी आणि भाजी. तर चला मग वेळ न घालवता करूया सुरुवात. तर सगळ्यात पहिलं इथं ना 3 वाट्यांना मी गव्हाचं पीठ घेतले, चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आणि अर्धा चमचा तेल घातलेलं आहे. आता तेल आणि मीठ घालून झाल्यानंतर छान असं ना पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा आता इथं मिक्स करून झालेलं आहे. तर आता काय करायचं आहे, थोडं थोडं पाणी घालून ना घट्टसर असा ना गोळा मळून घ्यायचा आहे. पुऱ्यासाठी ना घट्टच पीठ ठेवायचं आहे, नाहीतर ना पातळ जर पीठ झालं ना व्यवस्थित पुरी लाटता पण येत नाही आणि छान फुगत पण नाही. त्याच्यामुळं ना घट्टच पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी जास्त पाणी हे वापरलेलं नाही, कमी कमी पाणी घालून ना छान असा घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. बघू शकता आता तर जास्त घट्ट नाही आहे. तर आता याला ना थोडंसं मऊ करून घेते मी आणि हे मऊ झाल्यानंतर आता याला ना एक 10 ते 15 मिनटासाठी भिजत ठेवायचं आहे. तर आता हे मळून झालं आहे आणि छान मऊ झालेला आहे गोळा. तर आता याला एक 10 ते 15 मिनिट भिजत ठेवायचं आहे. तर त्याच्या अगोदर मी ह्याला तेल लावून घेते. आता तेल लावून झाल्यानंतर छान असं मऊ करून घेतलेलं आहे आणि आता हे भिजत ठेवूया. आता पीठ भिजतंय तोपर्यंत ना भाजीची तयारी करून घेऊया. तर सगळ्यात पहिलं एक बारीक कापलेला कांदा घेतला आहे, कोथिंबीर, टमाट्याची प्युरी, 2 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि कढीपत्ता घेतलेला आहे आणि उकडलेलं बटाटं साल काढून बारीक कुस्करून घेतलेलं आहे. तर आता इथं कढईत 2 चमचे तेल घातले. तेल घालून झाल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी घालून घेतली, छान असं परतवून घेतली. त्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट घालून घेतलेली आहे आणि अद्रक लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत चांगलं परतवून घ्यायचं आहे. आता हे चांगलं परतवून झाल्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता चांगला तळू द्यायचा आहे. आता याला छान परतवून घेऊया आणि त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. हिरव्या मिरच्याही छान तळू द्यायच्या. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता कांदा ना चांगला परतवून घ्यायचा आहे. जेवढा कांदा छान परतला जातो ना भाजी तेवढी छान लागते. एकदम सोप्या पद्धतीनं एक 10 मिनिटामध्ये तयार होती अशी भाजी बघा आणि खूप छान लागते पुऱ्यांसोबत. त्यानंतर ना कांदा लवकर तळावा त्याच्यासाठी थोडंसं मीठ घालून घेतलं आणि कांदा चांगला परतवून घेतला. त्याच्यानंतर टमाट्याची प्युरी घालून घेतलेली आहे. तुम्ही इथं ना टमाटर बारीक चिरूनही घालू शकता. त्यानंतर चांगलं टमाटर परतवून घेतलं आणि ना त्याच्यात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली आणि एक अर्धा चमचा हळदी पावडर घातली. आता चांगलं आता परतवून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. त्यानंतर याच्यामध्ये ना घरचं काळं तिखट घालून घेतलेलं आहे 1 ते 1.5 चमचा. आता कलरसाठी याच्यामध्ये ना काश्मीरी लाल तिखट घालून घेतलेलं आहे एक अर्धा चमचा. तर आता चांगलं परतवून घ्यायचं. त्यानंतर घरकुलचा ना मटण मसाला घातलेला आहे. ह्या मसाल्यानं खूप छान चव येते बघा, त्याच्यामुळं घातलेलं आहे. त्यानंतर एक चमचा धने पावडर घातलं आणि ना ह्याला चांगलं आता परतवून घ्यायचं आहे. आता हे परतलेलं आहे आणि मसाले जळू नये त्याच्यासाठी ना थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे. कुठल्याही भाजीला ना गरम पाणीच वापरायचं आहे. तर पाणी घालून झाल्यानंतर आता ह्या मसाल्याला ना तेल सुटेपर्यंत चांगलं परतवून घ्यायचं आहे. आता बघू शकता तेल सुटलेलं आहे मसाल्याला. तर आता याच्यामध्ये ना कुस्करलेलं बटाटं घालायचं आहे. बटाटं जास्त बारीकही करायचं नाही आहे, थोडंसं मोठंच ठेवायचं आहे आणि लई मोठंही ठेवायचं नाही आहे. तर आता बघा बटाटा घालून झाल्यानंतर मसाल्यामध्ये बटाटं चांगलं असं ना परतवून घ्यायचं आहे. तर बघू शकता चांगलं परतवून झालं. तर आता पुरीसोबत भाजी म्हणली की एवढी सुकी लागत नाही, तर त्याच्यासाठी ना मी थोडंसं ना पाणी घालून घेणार आहे आणि हे पाणी गरमच घातलेलं आहे. आता अजून ना थोडंसं वाढवणार आहे पाणी, म्हणजे ना जास्त थोडं भाजी शिजली ना घट्ट होतं, त्याच्यामुळं ना अजून पाणी घालून घेणार आहे. आता पाणी घालून झालेलं आहे आणि एक 5 मिनिट चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये ना एक चमचाभर शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट तुम्हाला आवडत नसेल, नाही घातलं तरी चालतं. तर एक 5 मिनिट चांगली अशी ना भाजी शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी भाजी तयार झालेली आहे आणि तुम्ही या भाजीला कलरही बघू शकता, खूप छान कलर आलेला आहे आणि टेस्टला तर खूप छान झालेली आहे. तर आता याच्यावरनं ना बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. तर आता कोथिंबीर घालून झाल्यानंतर गॅस बंद करून ठेवूया आणि आता पुऱ्या करायला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता पीठ छान असं मऊ भिजलेलं आहे. तर चला मग करूया सुरुवात पुऱ्या करायला. तर सगळ्यात पहिलं बघा असं ना मी छोटे छोटे ना मीडियम साईजचे गोळे करून घेणार आहे. जेवढ्या लहान किंवा जेवढ्या मोठ्या तुम्हाला पुऱ्याला बनवायच्या त्या साईजचे तुम्ही गोळे करून घेऊ शकता. तर इथं मी मीडियम साईजचे गोळे करून घेतलेले आहेत आणि आता या पुरीला ना थोडंसं पीठ लावून असं ना गोल अशा लाटून घेणार आहे. जास्त जाडी ठेवायच्या नाहीत आणि जास्त पातळही ठेवलेल्या नाहीत, कारण ना जास्त पातळ लाटल्या ना असं ना कडक होतात पुऱ्या आणि जास्त डबल ठेवल्यानं मऊ पडतात. त्यामुळं मीडियम साईजच्या छान अशा पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. तर आता याच पद्धतीनं मी सगळ्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता मस्त अशा पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तर चला मग आता वेळ न घालवता तळून घेऊया या पुऱ्या. तर बघा दुसऱ्या साईडला मी कढईमध्ये तेल ठेवलं आहे गरम करायला. तेल चांगलं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये ना एक एक करून अशी पुरी सोडून देते आहे मी आणि ना वरून थोडंसं तेल मारून घ्यायचं आहे. वरून तेल मारल्यानं ना पुरी लवकर फुगते बघा. तर तुम्ही बघू शकता तेल मारून मारून असं ना मी पुरी फुगवून घेतलेली आहे. किती मस्त अशी फुगलेली आहे टम्म अशी. तर बघू शकता ह्याला ना जास्त लालसर होऊ द्यायचं नाही आहे आणि मस्त अशी आपली टम्म फुगलेली अगदी सोप्या पद्धतीनं पुरी तयार झालेली आहे, बघू शकता. तर याच पद्धतीनं मी सगळ्या पुऱ्यांना बनवून घेते आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशा टम्म फुगलेल्या आहेत सगळ्याच पुऱ्या. तर बघा मस्त अशा आपल्या सगळ्याच पुऱ्या तळून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता मस्त अशा सगळ्या पुऱ्या टम्म फुगलेल्या आहेत. तुम्हाला जर आजची माझी साधी सिंपल पुरी भाजीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. चला मग भेटूया आणखीन एका अशा साध्या आणि सिंपल रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.